नमस्कार बहिणींनो, ज्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होता तो निर्णय अखेर सरकारने घेतला. हा श्रावण महिना तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलाय. राखीच्या आधी खात्यात येणार डबल हप्ता आणि विशेष भेट. काय आहे या योजनेचा नवा अपडेट, कोणाला मिळणार पैसे आणि कधी, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाडकी बहीण या उपक्रमात तुमचं नाव आहे की नाही हेही तपासायला शिकूया. महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना ही राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि एकट्या राहणाऱ्या महिलांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची आर्थिक मदत योजना आहे. या योजनेत महिलांना दरमहा दीड हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते आणि आता नवीन घोषणेनुसार या श्रावण महिन्यात विशेष राखी भेट म्हणून मिळणार आहेत डबल हप्त्याचे पैसे, म्हणजेच तीन हजार रुपये. अठ्ठावीस जुलै रोजी सरकारकडून महत्त्वाची माहिती जाहीर करण्यात आली आहे. सरकारने जाहीर केले की श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात डबल हप्ता जमा केला जाणार आहे. राखीच्या आधी महिलांना मिळणार आहे गोड भेट, म्हणजेच तीन हजार रुपये. ज्या महिलांचे आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल लिंक केलेले आहेत त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. आधार आणि मोबाईल लिंक नसलेल्यांचे पैसे थांबू शकतात, त्यामुळे लिंकिंग तातडीने करून घ्या. पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. या योजनेसाठी पात्र महिलांची माहिती: महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक, वय एकवीस ते साठ वर्षादरम्यान, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा कमी, घटस्फोटित, विधवा, एकट्या महिलांना प्राधान्य. कागदपत्रांची यादी: आधार कार्ड, पॅन कार्ड जर असेल तर, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला, विवाह प्रमाणपत्र विवाहित महिलांसाठी, मोबाईल नंबर लिंक असलेले खाते. पैसे जमा कधी होणार? सरकारकडून अधिकृत संकेतस्थळावर आणि डी बी टी पोर्टलवर यादी अपडेट केली जात आहे. अनेक महिलांना यापूर्वीचे हप्ते मिळाले आहेत आणि आता राखीच्या पार्श्वभूमीवर डबल हप्ता देण्याचा निर्णय झाला आहे. ऑगस्ट पहिल्या आठवड्यात तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. काही जणांना एकोणतीस जुलैपासूनच एस एम एस यायला सुरुवात झाली आहे. तुमचं नाव यादीत आहे का? तुमचं नाव लाभार्था लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी पुढील स्टेप्स फॉलो करा. Maha D B T dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला भेट द्या. लॉग इन करा किंवा आधार नंबर टाका. लाडकी बहीण योजना या सेक्शनमध्ये तुमचं नाव, हप्ता व स्टेटस दिसेल. मोबाईलवरूनही तुम्ही महा डी बी टी ॲप वापरून माहिती पाहू शकता.
तुम्ही जर योजनेत नोंदणीकृत असाल तर ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आणि जर अजूनही काही अडचणी असतील तर आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात किंवा तालुका कार्यालयात चौकशी करा. अशाच योजनांची माहिती वेळेवर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. लाडक्या बहिणींना या श्रावणात आनंद मिळो आणि आधार. धन्यवाद.